3 दिवस सार्वजनिक सुट्ट्या व मुसळधार पावसाचा फायदा घेत रबाले एमआयडीसीतील काही कंपन्यांनी नाल्यातून केमिकल पाणी सोडले. हे पाणी रबाले येथील रस्त्यावर वाहत आहे. त्या पाण्याचा उग्र वास असल्यामुळे नागरिक त्रस्त. MIDC व मुंबई महानगरपालिकेचे दुर्लक्ष. युवा समाजसेवक किशोर जाधव यांनी मात्र घेतली दखल. सलग 3 दिवस शासकीय सुट्टी असल्याचा व मुसळधार पाऊस याचा फायदा घेत रबाले एमआयडीसीतील केमिकल कंपन्यांमधून दूषित पाणी सोडल्यामुळे काही ठिकाणी चेंबर ओव्हरफ्लो होऊन केमिकलचे पाणी रस्त्यावर वाहत आहे. मुसळधार पाऊस असल्यामुळे दूषित पाणी सर्वत्र पसरले असल्यामुळे नागरिकांना त्रास होऊ लागला आहे. याकडे MIDC व नवी मुंबई महानगरपालिका तसेच महाराष्ट्र प्रदूषण बोर्डाने दुर्लक्ष केल्यामुळे नागरिक व कामगारांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. दूषित पाणी कुठून येत आहे याची माहिती युवा समाजसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे ऐरोली विधानसभा उपाध्यक्ष किशोर जाधव व सरचिटणीस दत्तात्रय अहिरराव यांना माहिती मिळताच घटनास्थळी जाऊन त्यांनी पाहणी केली असता सर्व पाणी हे रस्त्यावर वाहत आहे आणि त्याचा उग्र वास येत असून नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. याबाबत तातडीने त्यांनी ऑनलाईन तक्रार सुद्धा केली आहे.
काय?
किशोरजी, आपण या ठिकाणी आता पाहायला आलेला, ही इथली परिस्थिती काय आहे?
सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो, कारण की मी घरी बसलेलो रविवार असताना आणि फेसबुक लाईव्ह मी तुमचा व्हिडिओ बघितला की तुम्ही हे दाखवलं आणि लगेच तुम्हाला फोन केला. आपलं समोर वार्तालय आपण ऑन the spot आलो तर खरंच भयंकर परिस्थिती आहे. आपण बघू शकता की इकडे ना हे जे केमिकल आहे, जांभळ्या कलरचं केमिकल पडतं आहे, कुठल्या कंपनीचं काही माहिती नाही आहे, पण अतिशय भयंकर अशी ती परिस्थिती झालेली आहे. पावसाच्या पाण्याचा तर गैरफायदा गेलेला आहे, म्हणजे जेव्हा 3 दिवस सुट्ट्या होत्या, शुक्रवार, शनिवार आणि हा रविवार. पण इतरही प्रशासन विभाग आहे, तुम्ही बघू शकता की तेही देखील फिरत असतं की त्यांचंही देखील इथे लक्ष असेल की ह्या सारख्या ज्या पद्धतीने घाण असं केमिकल इथं वाया जातं आहे किंवा केमिकल बाहेर पडतं आहे. तिकडे आपण एकीकडे म्हणतो की हरित क्रांती घडूया आणि त्या हरित क्रांतीमध्ये ती झाडं तरी अत्यंत कोमेजलीत, म्हणजे मेलीत आहेत आपण असं समजू शकतो की त्या गार्डनमध्ये पण ते केमिकल गेलेलं आहे. इथे ते आम्ही आता मेन कपडा उचलून बघितला तर मेन कपडामध्ये पण तो ब्ल्यू कलरचा ते केमिकल एकदम साचलेला आहे. आणि पाहू शकता की हा जो केमिकल घातलेला उग्र वास येतो, तो इतका उग्र वास आपल्याला तिघांना पण इथं उभं राहायला नाही जमत आहे, तो वास येतो. पण विचार करा की हे प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे भारताचे, काय करतं की याच्यावर ॲक्शन घेईल का, ही खरंच याच्यावर आवाज कोण करेल का, ही काळाची गरज आहे. आणि आपण एकीकडे म्हणतो की पर्यावरण वाचवा, प्रदूषण थांबवा, केमिकल रहित हे व्हावा, ह्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे, ही प्रशासनाला विनंती आहे. मी याच्यावर पत्रव्यवहार देखील करणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने. आणि जर सपोज हे नाही थांबलं किंवा माझे वरिष्ठ अधिकारी किंवा आमचे कार्यकर्ते त्याच्यावर आम्ही त्यांना जाब विचारू किंवा आंदोलन देखील करू शासकीय. सगळ्यात महत्त्वाचं की इथे बघू शकतो R212 ही कंपनी आहे. तर मला वाटतं कंपनीच्या मॅनेजमेंटला देखील माहिती असेल की अशा पद्धतीचं जे पाणी येतं हे एक्झॅक्टली कुठल्या कंपनीचं पाणी काही माहिती नाही आहे. पण प्रदूषण नियंत्रण मंडळाला 100% माहीत असतात, कारण की त्यांच्याकडे ते टेस्ट रिपोर्ट असतात, सगळे काही रिपोर्ट्स असतात त्यांच्याकडे आणि त्यांना माहीत असतं की हे केमिकल्स कुठनं येतं आहे. पण माझी ही विनंती आहे की आपण BE Vilorma and limited ही काही कंपनी R212 ह्या ठिकाणी हे सगळे हा चेंबर उघडला आहे. मला वाटतं हा आपला एकच चेंबर असेल. आता जर आपण राऊंड मारला तर आपल्याला बहुतेक भरपूर काय असं दिसेल त्याच्यामध्ये. पण प्रशासनाला हीच विनंती आहे की प्लीज तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळू नका, ही कळकळीची विनंती असेल. निसर्गाच्या इकडे पाऊस आहे, त्या पावसामुळे ते पाणी वाहून जाते, पण जर पाऊस नसता तर किती प्रमाणे इथं उग्रवास आला असता आणि घाणीचं साम्राज्य आणि लोकांना किती त्रास झाला असता याची तुम्ही कल्पना देखील नाही करू शकत. धन्यवाद.
रबाले MIDCच्या विविध ठिकाणी असं शिल्प तयार करण्यात आलेले. याच रोडवरती म्हणजे आर हा विभाग आहे, या रोडवरती एका बाजूला कामगारांचं शिल्प तयार करण्यात आले, पण त्याची सुद्धा दुरवस्था आहे. त्याच्या समोर जे काही झाकणं नाही आहेत, तसेच त्याच्या विरुद्ध दिशेला सुद्धा शिल्प बनवण्यासाठी भिंत तयार करण्यात आली होती, परंतु मुसळधार पावसामुळे ती भिंत पडलेली आहे. याकडे हे जवळजवळ 2 महिने झाले, याकडे MIDC आणि नवी मुंबई महानगरपालिकेचं दुर्लक्ष केले. याची सुद्धा किशोर जाधव व सरचिटणीस दत्तात्रय अहिरव यांनी पाहणी केली. या दोन्ही बाबत जर तातडीने जर का महानगरपालिका आणि MIDCने जर लक्ष दिले नाही तर मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या वतीने मात्र तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही प्रबोधन दिशाशी बोलताना किशोर जाधव यांनी दिला आहे.
नमस्कार. मी सर्वप्रथम संपादकीय प्रबोधन दिशाचे सूर्यवंशी साहेबांचं मी ॲक्च्युली अभिनंदन, आभार मानतो की त्यांचं फेसबुक लाईव्ह चालू असताना मला आणखीन एक गोष्ट माहिती पडली की इकडे हा शिल्प होता, म्हणजे जो आपण बघू शकतो की समोर जो शिल्प आहे तो त्या शिल्प हा शिल्प वाटतं 2 महिने झाले ना साहेब, मला तुमच्याकडून माहिती मिळाली की 2 महिने झाले की हा शिल्प हा जो पडलेला आहे आणि याच्यावर कोणाचं प्रशासनाचं लक्ष नाही आहे. तर मी विनंती करेल की प्रशासनाला की आपण याच्यावर इथे नक्की काय बनणार होतं याचं तुम्ही याची माहिती द्यावी. आणि हे तुम्ही काम बघू शकताय, या पद्धतीने हा शिल्प पूर्ण ढासळला गेलेला आहे. मला वाटतं ही नवीन डीपी बसवलेली आहे, याच्यापूर्वी कदाचित ते डीपी पण हे झाली असावी, ती ढासळलेली असावी. आणि तिकडे बघतो तर आम्ही पूर्ण ते पाणी निकृष्ट दर्जाचं झालेलं दिसतं. तर प्रशासनाला एक खूप विनंती असेल की आपण त्वरित याच्यावर लक्ष घालावं आणि जो काय जनतेचा जो काय पैसा आहे तो आपण ह्या चांगल्या कामासाठी घालवतो तर त्याचा त्यांनी जाब द्यावा एवढीच विनंती.
तर या संदर्भात आता जे एका बाजूला तुमच्या शिल्प आहे, समोरच एक खड्डा आहे, त्याच्यामध्ये वॉल आहेत, फुटपाथ आहे, फुटपाथच्या वरती झाकण नाही आहे, ती तिथली अवस्था. आणि त्याच्या अपोजिट विरुद्ध दिशेला एक इथे शिल्प बनवण्यासाठी प्रयत्न केला होता, परंतु तो त्याचा एक स्ट्रक्चर तयार करण्यात आलं होतं, परंतु आता ते स्ट्रक्चर कोसळून 2 महिने झाले, अद्यापही त्या ठिकाणी MIDC असेल, महानगरपालिका असेल, यांच्या या अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही. तर तुम्ही आता पाहणी केले, काय सांगाल या संदर्भात?
नक्कीच साहेब की HSC वगैरे आमचं पाठपुरावा करू, आम्ही पत्रव्यवहार करू HSC regarding आणि हे नक्की काम किती महिन्यात झालं किंवा हे कॉन्ट्रॅक्ट जे पण काय असेल ते, तर ह्या कशा पद्धतीने हे काम झालं याची माहिती घेऊ आणि हे काम पूर्ण करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि धन्यवाद याच्यासाठी तुम्हाला की तुमच्यासारखे जागरूक पत्रकार असल्यामुळे की समाजामध्ये जे पण काय चालू आहे किंवा त्या त्या गोष्टीवर आळा बसतो आणि आमचं कामच आहे की अशा गोष्टीला थांबवणे आणि जी काय कामं थांबलेली आहेत, जनतेची काही कामं थांबलेली आहेत ती पूर्ण करणे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातर्फे आम्ही पत्रकार करू सन्माननीय अजित आणि माझ्यासोबत आहे जे सरचिटणीस आमचे दत्तात्रय नाना आयगाव, त्यांचा देखील पाठपुरावा असेल. तर याच्याशी रिगार्डिंग नक्कीच प्रश्न आहे.
पण या संदर्भात जे काय काम चालू होतं, हे जे झालेलं नुकसान आहे, हे जे काय संबंधित अधिकारी असतील, ठेकेदार असतील, यांच्यावरती कारवाई करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
नक्की नक्की, 100% की याच्याशी रिगार्डिंग आम्ही पाठपुरावा करू, पत्रव्यवहार करू आणि एक तालुका उपाध्यक्ष असल्याच्या नात्याने किंवा जे आम्हाला जी जबाबदारी दिलेली आहे पक्षाने, त्याच्यावर आम्ही नक्कीच काम करू.